श्रीमंत संत तुकाराम महाराज यांचा आहे आणि सोपा आहे, वारकरी संप्रदायात प्रसिद्ध आहे. आपल्या या गेवराई गावामध्ये, बाजार गेवराई ना, बाजार गेवराई गावामध्ये आपल्या सप्ताहाचा अमृत महोत्सव साजरा होत आहे. या ठिकाणी परमपूजनीय देवीदास महाराज संस्थांच्या वतीने पंच्याहत्तराव्या वर्षात आपण हा नामसप्ताह साजरा करीत आहोत. त्यामधली तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्याकडे, मला काही येत नसताना, माझा कोणाचा परिचय नसताना अशी अचानक माझ्या रूपात, तसं इथले लोक मला आग्रह करीत होते. गुरुवर्य साखरे महाराजांच्याकडे एकोणीसशे पंच्याहत्तर शिक साली शिकायला गेलो आणि बराच सहवास गुरुवर्य महाराजांचा लाभला. त्यानंतर मात्र पालखी सोहळा सुरू होण्याच्या वर्षी मी काशीला निघून गेलो आणि थोडा सहवास कमी झाला, पण तरीसुद्धा जाऊन येऊन मला पाहून ही मंडळी होती. योगायोगाने बीड जिल्ह्यामध्ये एका संस्थांमध्ये मी दोन हजार दहा पासून काम करीत असल्या कारणाने थोडं आमचं काम, आमचंही काम वाढलं आणि त्यामुळे सवड नाही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, मला घशाचा त्रास असल्या कारणाने मी कीर्तन पूर्णपणे टाळतो, शक्यतो कीर्तन नकोच. कीर् खरं म्हणजे लोकांना उत्साह असतो, नाही नाही कीर्तन करायला पाहिजे, भजन करायला पाहिजे, पण घशाचा त्रास असल्या कारणाने कार्यक्रम मी एकदम कमीत कमी करतो. आपलं हे अमृत महोत्सवी वर्ष असल्या कारणाने फार आग्रहास्तव या ठिकाणी आलो आणि यथामती यथाशक्ती जशी जमेल तसा सेवा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. गुरुवर्य साखरे महाराजांच्याकडे जे काही श्रवण झालं त्या श्रवणाचा थोडासा अनुवाद आपल्या पुढे मांडणार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज संतांचं वर्णन करतात, संतांचा महिमा प्रतिपादन करतात. तसा जर आपण विचार केला तर इतर गोष्टींच्या पेक्षा संतांचं महात्म्य, संतांची लक्षणं, संतांचं वर्णन, संतांची थोरवी सांगण्यामध्ये आपल्या साधू संतांचा जास्त पुरस्कार आहे. जास्त रूपाने संत या संत महात्म्यांचं वर्णन आपल्या पुढे करतात. त्याचं कारण असं आहे, मानवी जीवन प्राप्त झाल्यानंतर त्या मानवी जीवनाची इतिकर्तव्यता, त्या मानवी जीवनाची कृतार्थता, त्या मानवी जीवा जीवनामध्ये मिळणारं जे रम्य समाधान आहे ते समाधान संतांच्या शिवाय कुठं मिळू शकत नाही. म्हणून खरे संत कोण आहेत किंवा लक्षणाने युक्त अशा प्रकारचे संत तुम्हा आम्हाला समाजाला कळावेत, यासाठी संतांचं महात्म्य, संतांचा महिमा साधू संत आपल्या समोर मांडतात. जर संत ओळखण्यात आपली चूक झाली तर आपल्या जीवनाचा जो उच्च गतीने जाणारा किंवा परमोच्च स्थितीचा भाग आहे तो आपल्याला मिळू शकत नाही. म्हणून संतांना काळजी आहे, ते संतांच्याकडे शरण जात असताना त्यांच्या लक्षणाचा अगोदर विचार करा, त्यांच्या स्वरूपाचा विचार करा आणि मग त्यांना शरण जा आणि त्यांच्याकडे शरणागती करून काया वाचा मनाने त्यांची सेवा करून तुमची जी स्वरूप स्थिती आहे ती स्वरूप स्थिती अभिव्यक्त करून घ्या. अशा प्रकारचा संतांचा मानस असल्या कारणाने ते आपल्यासमोर संतांचं वर्णन विस्ताराने आपल्यासमोर करतात. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल.
आता जास्त प्रस्तावना न लांबवता अभंगाच्या चिंतनाकडे आपण वळूया. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या कल्याणासाठी साधन असलेले, आपल्या कल्याणासाठी सदैव प्रयत्नशील असलेले आणि आपल्यावर उपकार करण्यासाठी आपल्याला उपदेश करणारे, लक्षणाने संपन्न, शास्त्राने सांगितलेल्या लक्षणाने संपन्न असलेले महात्मे काय कार्य करतात याची ही गोष्ट अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज सांगतात.
रवी दीप हिरा दाविती देखणे, रवी दीप हिरा दाविती देखणे.
पहिरा
रवी दीप हिरा दाविती देखणे, रवी दीप हिरा दाविती देखणे.
रवी
अदृश्य दर्शने संताची, अदृश्य दर्शने संताची,
जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला माहिती असलेल्या गोष्टीच आपल्या समोर सांगतात. रवी सगळ्यांना सूर्य माहिती आहे, दीप दिवा प्रत्येकाला माहिती आहे, हिरा मात्र कदाचित माहिती असेल नसेल, तो किमतीचा असल्या कारणाने आपल्याकडे गोरगरिबाकडे तो मिळणार नाही. पण ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन मात्र आपण ऐकतो. काय ऐकतो? पाहता पृथ्वीचे मोल थोडे, महाराज म्हणतात सगळ्या पृथ्वीची किंमत केली तर त्या पृथ्वीची किंमत कमी पडेल अशा प्रकारचं आईसे अनर्घ्य रत्न चोखडे. माऊली सांगते संतांचं वैभव तो देखे दगडाचे निपाडे निचाडू ऐसा. अशा प्रकारचं संतांचं वर्णन केलं, त्यात रत्नाचं वर्णन केलं. महाराज सांगतात जगामध्ये सूर्य आहे आणि तो सूर्य सगळ्या जगाला प्रकाश देतो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात जैशी पूर्व दिशेच्या राऊळी उदया येताची सूर्य दिवाळी, येरीही दिया दिशा तियेची काळी काळीमा नाही. सगळ्या जगात असलेल्या अंधाराला नष्ट करणारा, एका क्षणात नाहीस करणारा असा हा सूर्य आहे. सगळ्या जगाला प्रकाश देतो. आणि त्याच्या मोबदल्यात गुरुवर्य साखरे महाराज मुद्दाम सांगत असत, ते म्हणायचे आपण.